चहा तर आपल्या सगळ्यांना आवडतो आणि चहाची बऱ्याच जणांना सवय लागलेली असते. परंतु चहा कधी प्यावा, किती प्यावा आणि प्यावा का नाही असा सगळ्या लोकांना प्रश्न पडलेला असतो. चहाचे अनेक प्रकार आहे. कॅरमल टी आहे, लेमन टी आहे, तुळशीचा चहा आहे, गवती चहा आहे. अनेक प्रकारांनी आपण चहा पित असतो. परंतु चहाची एकदा सवय लागली की ती एक तल्लफ आली की सगळ्यांना चहा आपल्याला लागतोच लागतो. परंतु चहा कधी प्यावा हा मोठा एक प्रश्न पडलेला असतो. बरेच जण उठल्या उठल्या चहा पितात आणि तसा चहा प्यायल्याने अॅसिडिटी वाढते. सगळ्यांना चहा प्यायल्यावर अॅसिडिटी होते का, तर असं नाही आहे. 100तल्या 20-25 जणांना अॅसिडिटी होते, काही जणांना अॅसिडिटी होत नाही. परंतु आत्ता जरी अॅसिडिटी होत नसेल तरी त्याचा परिणाम त्यांना काही वर्षानंतर जाणवायला लागतो. म्हणून उठल्या उठल्या आपल्याला जर चहा प्यायची सवय असेल तर ती हळूहळू आपण कमी करायला पाहिजे. त्याच्याकरता आपण काय करायला पाहिजे, तर त्याच्याकरता आपण प्रथम उठल्या उठल्या कोमट पाणी, गरम पाणी नाही बरं का, कोमट पाणी, त्याच्यात थोडंसं लिंबू आणि एक चमचा मध घालून आपण ते पिण्याची हळूहळू सवय लावली पाहिजे. आणि नंतर एक अर्ध्या तासाने चहा प्यावा. म्हणजे उठल्या उठल्या चहा न पिता मध पाणी प्यायल्यामुळे चहा एकदम आपल्या पोटामध्ये जात नाही आणि अॅसिडिटी आपल्याला होत नाही. हा एक प्रकार झाला. आता चहा किती वेळा प्यावा असा आपल्याला प्रश्न पडतो. काही जणांना दिवसामध्ये 10-12 कप चहा प्यावा लागतो. त्यांची कारणं वेगवेगळी असतात. मीटिंग असते, कोणी गेस्ट येतात, त्यामुळे त्यांना चहा प्यावा लागतो. अशा वेळेला काय करायला पाहिजे की 10-15 कप किंवा 8-10 कप जरी असतील तरी ते एवढे कप जर आपण प्यायलो तर अॅसिडिटी नक्की होते. अशा वेळेला त्यांनी अर्धा अर्धा कप प्यावा, अगोड चहा प्यावा, म्हणजे सुद्धा आपली अॅसिडिटी कमी होते. कारण जास्त साखर जर पोटात गेली तर आपल्याला अॅसिडिटी होण्याची शक्यता असते. त्यामुळे अर्धा अर्धा कप करावा. नंतर आपण हळूहळू सांगायला सुरुवात करायची, नाही मला चहाने त्रास होतो. मग पुढचा माणूस जो आपल्याला आग्रह करत असतो तो सुद्धा आपल्याला चहाचा आग्रह करत नाही आणि अशा तऱ्हेने हळूहळू आपली चहाची सवय कमी होते. आणि एक कप भरून चहा पित असतो तर आपण मग पाऊण कप, अर्धा कप आणि मग नंतर पाव कप चहा पितो आणि हळूहळू आपली चहाची सवय कमी होते आणि मग 7-8 कपाचा आपण 2-3 कपावर चहा पितो. आणि मुख्य म्हणजे एका वेळेला 3 कप पिण्यापेक्षा अर्धा अर्धा कप किंवा पाव पाव कप आपण जर 5-6 वेळा प्यायलो तर तीच क्वांटिटी आपली दिवसभरात जाते आणि शिवाय 5-6 वेळा चहा प्यायल्याचं आपल्याला समाधान मिळतं आहे की नाही. अशा तऱ्हेने आपण आपल्या चहा पिण्याचं प्रमाणही कमी करू शकतो आणि समाधान मात्र आपल्याला तेवढंच मिळतं. तसंच आणखीन एक आहे की बऱ्याच जणांना जेवण झाल्या झाल्या गरम गरम चहा प्यावासा वाटतो. पण काय होतं की जेवण झाल्या झाल्या किंवा ब्रेकफास्ट झाल्या झाल्या जर गरम गरम चहा प्यायलो आपण, त्यामुळे सुद्धा आपल्याला अॅसिडिटी होण्याची शक्यता असते किंवा पोटाला त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपला ब्रेकफास्ट झाल्यानंतर अर्धा पाऊण तासाने किंवा जेवण झाल्यानंतर तासाने चहा प्यावा, म्हणजे सुद्धा आपल्याला चहाचे जे दुष्परिणाम असतात ते होत नाहीत. काही वेळेला खूप उकळलेला चहा पिण्याची सुद्धा काही जणांना सवय असते, तर चहा खूप उकळलेला नसावा, चहा हा मुरलेला चहा असावा. तो कसा करायचा ह्याचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूबवर केलेला आहे. त्यामुळे उकळलेला चहा नसावा, कारण त्याच्यामध्ये चहामध्ये टॅनिन नावाचा एक पदार्थ असतो, तो जर चहामध्ये असेल तर त्याचा आपल्या शरीराला अपाय होतो. त्यामुळे टॅनिन जर उतरलेलं असेल चहामध्ये तर असा चहा आपण पिऊ नये. उकळला खूप चहा गेला, टॅनिन पदार्थ आपल्या चहामध्ये उतरतो आणि त्याने आपल्या पोटाला ॲसिडिटी होते. चहा कशा केल्यामुळे आपल्या चहाचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात यावर एक आपण व्हिडिओ केला आहे, तो नक्की बघा, कारण चहा करण्याची सुद्धा एक कला आहे बरं का. चहा जास्त उकळू नये किंवा चोथ्याचा जास्त वापर करू नये. तसंच चहाचा तोच तो चोथा जर आपण वापरला तरीसुद्धा त्या चहाच्या चोथ्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतो. असे चहाचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात आणि हे सहज टाळण्यासारखे आहेत, अवघड काहीच नाही आहे. चहामध्ये आपण तुळशीची पानं आहेत, गवती चहा आहे, आला आहे, पुदिना आहे, दालचिनी आहे, वेलदोडे आहेत, लवंग आहे, मिरे आहे, असे पदार्थ घालून जर तुम्ही चहा केला तर त्याचे नक्कीच अपाय तुम्हाला होणार नाही. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनल बघायला तुम्ही विसरू नका आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळी आणि आपल्या नातेवाईकांना अनुराधा चॅनलबद्दल माहिती सांगायला सुद्धा विसरू नका बरं का. धन्यवाद.